पाणी आला आता भाई, पाऊस आला.
निरगुडपाड्यात सकाळची लगबग सुरू झाली होती. हरिहरगडाने धुक्याची चादर घेऊन आमच्याशी जणू लपंडाव खेळायचं ठरवलं होतं. पावसाची झिरमीर चालूच होती. आम्ही सकाळचा नाश्ता करून प्रवासाला सुरुवात केली. भास्करगड.
लोकेशन आहे भास्करगड. तुम्हाला याचा इतिहास थोड्या वेळात तिकडे सांगेल. मग आता आपण थोडं इंट्रोडक्शन पार्ट करणार आहोत सगळ्यांचा. कोणी किती trek केले आहेत, काय केलं, तुम्ही एक्सपिरियन्स शेअर करा. कोणाचा फर्स्ट trek आहे त्यांनी आम्हाला अंदाज कळेल की त्याला किती लक्ष ठेवायचं आहे. तर मी आपला पहिला माउंट हॉलीपासून चालू करतो. माउंट हॉलिक्स ग्रुप हा 2018मध्ये चालू झालेला. आज या ग्रुपनी 1 जुलै 2024 या ग्रुपनी 6 वर्ष कंप्लीट केलेली आहेत. ठीक आहे. या 6 वर्षामध्ये आम्ही एकही असा इन्सिडेंट कुठला बघितला नाही जे आम्ही फेस केला आहे. आपली जी टीम आहे ती खूप चांगली टीम आहे, सगळे वेल ट्रेन आहेत. कोण असं नाही की काय माहीत नाही काय नाही, सगळ्यांना प्रॉपर स्किल्स आहेत त्यांच्या त्यांच्या हिशोबाने. मग ते आपली जी टीम आहेत काय ते थोडं इंट्रोडक्शन देतील. तर मी माझा इंट्रोडक्शन घेतो. मी नीरज नाईक आहे, मी या ग्रुपचा को फाउंडर आहे. ओके,
माझं नाव प्रणव कीर आहे. मी या ग्रुपचा trek लीडर आणि फाउंडर आहे. आणि आता आपण जाणून घेणार आहे कोणी किती trek केले आहे. ज्याचा पहिला trek असेल ना त्यांनी बिंदास सांगा, काय घाबरू नका, आपण त्याची काळजी घेऊ. तर आपण इंट्रोडक्शन चालू करू. सगळ्यापासून माझा पहिल्यापासून चालू करतो. माझं नाव प्रणव कीर. मी आतापर्यंत 64 trek केले. हा माझा 65 आहे.
ठीक आहे. तर ही आपली टीम आहे. टीमवाल्यांनी हात वरती करायचे थोडे सगळ्यांनी. हा, तर ही आपली टीम आहे आजची. तर आपले इंट्रोडक्शन घेईल, चालू कर.
माझं नाव आदित्य मराठे, माझा 22वा trek आहे.
ज्योती, माझं 10वं trek आहे.
माझं नाव भाविक गावडे, हा माझा 19वा trek आहे.
माझं नाव प्रथमेश परब, हा माझा 28वा trek आहे.
माझं नाव निखिल नालावडे, माझा आज 34वा trek आहे.
माझं नाव अनिकेत, माझा दुसरा trek. ओंकार साळुंके सेकंड. रोहन निगडे माझा 27वा trek. आशिष वाघमारे 19वा trek. कीर्ती वाघमारे फर्स्ट trek. देवयानी कदम माझा पाचवा trek आहे, माउंट होली सोबत तिसरा trek आहे. Akash Chavan third trek. Sakshi Padare सहावा trek. Mohan fourth trek. Vidyadhar Phadtare दहावा trek. Amruta Gawade fourth trek. Mamata second trek. Bhakti second trek. Shubham Shigwan नववा trek. Nirikshita माझा 15वा trek. मनाली पाचवा trek. संदेश परब पाचवा trek. Prathamesh Naik first trek. Rakesh Bhoi सातवा trek आहे आणि माउंट सोबत हा तिसरा trek. प्रथमेश भोई 11वा trek. अपर्णा प्रभू चौथा trek. दीपिका देवरुखकर चौथा trek. प्रसाद घाडी पाचवा trek. मनीष पेडणेकर पहिला trek. मयुरेश पेडणेकर पाचवा trek. वैष्णवी सेकंड trek. करिश्मा चौथा trek. आर्या दुसरा trek. मी पहिला trek. यश नववा trek. पूनम कपेकर पहिला trek. तनुष पहिला trek. Bhavesh Jawale पहिला trek. Sonali Chaudhari first trek. Ruchita Master second trek. Supriya Pimpale first trek. Vaidehi Mayekar first trek. Pratibha Diwale first trek. Mukesh Third trek. Jagannath Chawade first trek. Jagriti Tawde second. Prajwal Kamble first trek. Yuvraj पाचवा trek. Sharma second trek.
सगळ्यांना.
जय शिवराय.
तर आज आपण आलेलो आहे भास्करगड. याचं भास्करगडाला दुसरं बसगड असं सुद्धाही म्हणतात. तर हा भास्करगड समुद्र सपाटीपासून आपल्याला 3500 फूट उंचीवरती पाहायला मिळतो. हा गड गिरिदुर्ग प्रकारात मोडतो. ह्याची श्रेणी ट्रेकरच्या दृष्टीने मध्यम स्वरूपाची मानली जाते. हा नाशिक जिल्ह्यातील निरगुडपाडा गावातील हा गड, आपण जिथं आत्ता उभं राहिलो हा निरगुडपाडा गाव आहे. तर ह्या गावात हा भास्करगड, आपण जिथं थांबलेलो होतो त्याच्या समोरून दिसणारा तो हरिहरगड, म्हणजे हरिहरगडाच्या एकदम समोर दिसणारा हा भास्करगड असा आहे. त्र्यंबकेश्वर डोंगर रांग आहे, ही जी त्र्यंबकेश्वरची डोंगर रांग आहे ह्या रांगेत हा वसलेला एक चांगला असा गड आहे. तर ह्या गडाचा इतिहास असा आहे की 13व्या शतकात देवगिरीचे जे यादवांचं जे राज्य होतं देवगिरीमध्ये त्या काळात हा गड बांधण्यात आला. 1279 ते 1308 काळात हा यादवांकडे होता. त्यानंतर जी बहामनी सत्ता आली त्यांच्याकडे तो बहाल गेला. त्यानंतर तो निजामशाही, आदिलशाही, मुघलशाही असे जे काय बहामनी सत्तेचं विभाजन झालं त्यात हा अहमदनगरचा निजामशाह होता, त्या निजामशाहकडे हा गड गेला. त्यानंतर निजामशाही तुम्हाला माहित असेल की शहाजीराजेंनी निजामशाहीत निजामशहाला मांडीवर बसवून शहाजीराजे चालू केली. त्यावेळेला 1229 मध्ये शहाजीराजेंनी विजापूरच्या आदिलशहाला पराभूत करून हा गड भास्करगड जिंकून घेतलेला होता. त्यानंतर काही झालेल्या तहामुळे, माहुलीचा तह म्हणून तो प्रसिद्ध आहे, माहुलीचा जो काही तह झाला त्यामध्ये हा गड शहाजीराजांना मुघलांकडे देण्यात आला. मुघलांकडे देण्यात आल्यानंतर ना शिवाजी महाराजांची सत्ता 1630 पासून पुढे कंटिन्यू चालू राहिली. त्यानंतर 1670 मध्ये पहिल्यांदा शिवाजी महाराजांनी हा गड आपल्या ताब्यात घेतला. त्यावेळेला स्वराज्याचे पेशवे मोरोपंत पिंगळे यांच्या सरदारकीखाली हा गड मराठ्यांनी जिंकून घेतलेला होता. त्यानंतर ह्या गडावर 1688 साली संभाजी महाराजांच्या काळात हा गड काही कारणास्तव मुघलांकडे द्यावा लागला होता. त्यानंतर 1730 साली हा गड कोळी आदिवासी लोकांचा उठाव, जो काय त्यांनी उठाव केलेला होता त्यावेळी हा कोळी आदिवासी लोकांच्या ताब्यात गेला होता. आणि त्यानंतर इंग्रजांचा कॅप्टन ब्रिग्ज यानं जे 1817 वेळेस आक्रमण केलं आणि जे काय महाराष्ट्राचे सगळे गड आपले जे काय काबीज केले होते त्यात हाही गड त्यांनी काबीज केला आणि बऱ्यापैकी वास्तू यावरच्या उद्ध्वस्त करून टाकलेल्या होत्या. आता ह्या गडावरती आपल्याला बघण्यासारखं काय आहे तर जाताना आपला आता जंगल मार्ग आहे थोडासा जाताना वरती, त्यानंतर वरती कातळ पायऱ्या लागतील. एक दगडामध्ये कोरलेल्या ज्या कातळ पायऱ्या आहेत त्या कातळ पायऱ्या लागतील. वरती एक हनुमानाची मूर्ती आहे, पाण्याचे टाके वगैरे आहे, पण आता सध्याची परिस्थिती बघता ते पाण्याचे टाके पिण्यायोग्य नाहीये. त्यामुळे मला वाटतं सगळ्यांनी पाणी पुरेसं आपल्याला पुरेल असं घ्यावं वरती. ओके, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
त्र्यंबक रांग ही नाशिक जिल्ह्याच्या पश्चिमेला आणि इगतपुरीच्या उत्तरेला पसरलेली एक डोंगररांग आहे. यालाच त्र्यंबकेश्वर रांग असेही म्हणतात. ही रांग दोन टप्प्यामध्ये विभागली गेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये भास्करगड आणि हरिहरगड किल्ल्यांचा समावेश आहे, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये ब्रह्मगिरी आणि अंजनेरीचा किल्ला यांचा समावेश आहे. प्राचीन काळी नालासोपारा, डहाणू आणि वसई या बंदरामार्गे येणारा माल वेगवेगळ्या घाटांमार्गे नाशिक शहराकडे आणला जात असे. यापैकी गोंडा घाटावर लक्ष ठेवण्यासाठी भास्करगडाची बांधणी करण्यात आली होती. भास्करगड हा किल्ला 13व्या शतकात देवगिरी यादवांच्या काळात बांधला गेला होता. 1279 ते 1308 पर्यंत हा किल्ला यादवांच्या नियंत्रणाखाली होता. पुढे बहमनी सल्तनत, त्यानंतर अहमदनगरची निजामशाही आणि मुघलांच्या ताब्यात होता. 1629मध्ये शहाजीराजे यांनी विजापूरचा मोहम्मद आदिलशाह याविरुद्ध बंड केले आणि हा किल्ला त्यांच्या ताब्यात गेला. माहुली किल्ल्यावर शहाजीराजांच्या शरणागतीनंतर हा किल्ला आदिलशहाच्या ताब्यात होता. 1629मध्ये हा किल्ला मुघलांच्या ताब्यात होता.
हा, काय बोलायचं तुला? किती दिवस झाले?
2 दिवस भरपूर इकडे पाऊस चाललेला आहे आणि आम्ही रस्ता चुकलेला आहे, पण पुन्हा चाललो आहे मागे.
आणि खेकडे भेटले ते?
आणि खेकडे पण भेटले, त्याच्यात एक दिवस आमचा जाईल.
1670मध्ये राजे शिवाजींचा सरदार मोरोपंत पिंगळे यांनी हा किल्ला मुघलांकडून जिंकला. 1688मध्ये हा किल्ला पुन्हा मुघलांच्या ताब्यात गेला. कोळी आदिवासींनी 1730मध्ये उठाव करून हा किल्ला त्यांच्या ताब्यात घेतला.
bhaskargad किल्ला हा बेसॉल्ट खडकाच्या माथ्यावर बांधलेला आहे. या किल्ल्याचे सर्वात आकर्षण वैशिष्ट्य म्हणजे कातलात कोरलेल्या भव्य पायऱ्या. या पायऱ्यांना दोन्ही बाजूंनी उंच कातळ भिंत आहे आणि त्या पायऱ्या असमान उंचीच्या आहेत. या पायऱ्या आपल्याला पश्चिमेकडील प्रवेशद्वाराकडे घेऊन जातात. या किल्ल्याच्या पठारावर मंदिराचे अवशेष, पाण्याची टाकी आणि दगडात कोरलेली मारुतीरायाची मूर्ती पाहायला मिळते.
पैसा आणि काय तर आपल्या गडाला ही जी तटबंदी करण्यात आली होती, तर त्यानंतर मग गडावरती राहण्यासाठी आपल्या जे काय राजवाडे होते, राजवाड्याचे अवशेष आता इंग्रजांच्या काळात जे काय तोडफोड करण्यात आली त्यामुळे ते नामशेष झालेले आहेत. त्यामुळं राजवाड्यासाठी जे काही बांधकाम करण्यात आलं, त्यानंतर राजपरिवारातील लोक थंड हवेचे ठिकाण म्हणून या ठिकाणी राहण्यासाठी येत होते, त्यांच्या पिण्याची सोय व्हावी म्हणून हे कातळात कोरलेलं म्हणजे दगडात कोरलेली पाण्याची टाकी तुम्हाला बघायला भेटते इथं. तर ही टाकी पहिल्या काळात म्हणजे पिण्यायोग्य पाणी म्हणून वापरलं जायचं. आता पावसामुळे किंवा काही लोक इथं पाय वगैरे सोडून तुम्हाला माहिती आहे कसे चाळे करतात, आता इंस्टाग्राम वगैरे सोशल मीडियाला व्हिडिओ व्हायरल होतात, तर तसं काय आपल्याला इथं करायचं नाही. तुमच्या सगळ्यांचा चांगला प्रतिसाद भेटला की असं काही कृत्य करताना कोणी इथं अडलं नाही. आता आपण सर्व पुढं मारुतीचं मंदिर आहे वरती, वीर मारुती म्हणून, तर त्या तिकडे जाऊया. नीरज पुढे जाईल, त्याच्या मागं फक्त सगळ्यांनी चला. तर हा एक राजवाड्याचाच अवशेष आहे. तर कविभूषण होते संभाजी महाराजांच्या काळात, तर ते काव्य रचना खूप सुंदर करायचे. तर त्या काळात त्यांनी एक काव्य केलं होतं की ज्या म्हणजे जसा हिंदुस्थानात शोभून उठे ताजमहाल, तसा आपला सह्याद्रीतला उठून दिसे राजमहाल. तर हे राजमहालाचे जे काही अवशेष आहेत ते तुम्ही बघू शकता. पण 1817च्या काळात जे काय ब्रिटिशांनी हमला केला आपल्या, म्हणजे सगळे गड किल्ले ताब्यात घेतले. कॅप्टन ब्रिग्स त्याचं नाव होतं. तर त्याने सगळे काय म्हणजे गडकोट उद्ध्वस्त केले. त्यामुळे हे आता गडांची सध्या दुरावस्था अशा प्रकारे आपल्याला बघायला भेटते. परंतु आपलं नशीब आहे की एवढे तरी अवशेष आपल्याला बघायला भेटतात. ठीक आहे, तर आपण आता अजून पुढे जाणार आहे. हनुमानाचं मंदिर आपल्याला लागलं की आपलं तिथं एंड होईल. तर तिथून आपण एक शिवगर्जा देऊन परतीचा प्रवास सुरू करूया. ठीक आहे, चला. कदम आस्ते कदम आस्ते कदम महाराज गणपती गजपती भूपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. रणधुरंधर मुघल संहारक सर्जा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. आऊसाहेब जिजाऊ साहेबांचा जय. आऊसाहेब जिजाऊ साहेबांचा जय. हिंदू धर्म की जय. ओम नमो पार्वती पते. हर हर महादेव. बजरंग बली की जय. भारत माता की जय.
पिऊ शकतो.
हे ना आपण सगळ्यांनी मिळून वाईट केलं ना, असं केलं पाहिजे थोडं आपण मोहीम.
इकडे ठेवलं होतं का?